नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण चाललो आहे लालबाग परळ येथील गणपती बघायला. एकटाच आहे मी, कारण बघूया लालबागच्या राजाला जायचं म्हटलं तर थोडीफार गर्दी मिळेल म्हणून मी एकटाच आलो आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लालबाग परळमधील सगळे गणपती दाखवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास दरवेळेप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया, बघूया पहिला कुठला गणपती बघायला मिळतोय. मंडळी, आपण आलोय आतमध्ये लालबागच्या राजाच्या इथे. बघूया आता दर्शन किती वेळात मिळतंय. I D तर आहे, पण बघूया किती वेळ लागतो आपल्याला दर्शनाला. चला, फायनली बाप्पाचे दर्शन झाले. <clears throat> पायामुळे काय आपल्याला जायला मिळत नाही पुढे, म्हणून व्यवस्थित असं लांबूनच दर्शन घेतलं खास तुमच्यासाठी. तर आता आपण आलो दुसरा गणपती म्हणजे kalachowkichamahaganpati. तर चला जाऊया kalachowkichamahaganpatiचा पाठपूजनचा ब्लॉग आपण केला होता, तोही माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर तोही आपण पाहू शकता. तर चला जाऊया kalachowkichamahaganpatiला. हीच ती गल्ली आहे जिथून बाप्पा आतमध्ये जातो आणि आपल्या मंडपात विराजमान होतो. तोच आगमनाचा व्हिडिओ पण मी याचा केला आहे, तर तोही आपण माझ्या चॅनलवर पाहू शकता. तर चला जाऊया kalachowkichamahaganpatiचं आपण दर्शन घेऊया लगेच.
तर मंडळी आता आपण आलोय रंगारी बदकचा म्हणजे ladkalambodar येथे आणि इथे यावर्षी स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी समर्थ यांची थीम बनवली आहे. सुंदर असं प्रवेशद्वार. आता आतमध्ये जाऊन बघूया की बाप्पा कसा आहे आणि आतमधला सेटअप कसा आहे तो. सुरुवातीलाच आपण पाहू शकता की वटवृक्ष दाखवलाय आणि त्याच्यावर मंडळाचं नाव आहे. आणि आता आपण एंटर करतो आतमध्ये. तर मंडळी आपण आता आलोय गिरणगावच्या राजाला. याचा देखील आगमनाचा ब्लॉग आपण केला आहे आणि आपल्या चॅनलवर तोही आपल्याला पाहायला मिळेल. एका छोट्या स्वरूपात केला आहे, गाण्याच्या रूपात. तर आपण पाहिला नसेल तर हाही ब्लॉग आपण पाहून घ्या. पण चला आपण आता दर्शन घेऊया गिरणगावच्या राजाचं. तर मंडळी गिरणगावच्या राजानंतर आपली स्वारी आली आहे ती आगमनदेश म्हणजे चिंचपोकळीचा चिंतामणीला. तर चला पाहूया आगमन तर सोहळा सग सगळ्यांनी पाहिलाच असेल चिंतामणीचा. तर आता मंडपात बसलेल्या बाप्पाचे मनमोहक रूप आपण माझ्या विद्यो व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी, राजा तेजुकायचा पाहून झाल्यानंतर आपली स्वारी वळली ती मुंबईच्या राजाकडे, म्हणजे लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली mumbaicharaja. या वर्षीची थीम उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिर, त्यालाच अनुसरून एकदम भव्य आणि सुंदर असा प्रवेशद्वार आणि आतमध्ये शिरल्यावरच आपल्याला विद्युत रोषणाईची झलक पाहायला मिळते. पण आपण सर्व गणपती सकाळचे पाहत असल्यामुळे विद्युत रोषणाई बंद आहे. पुढे आल्यावर दीनानाथ वेलिंग प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर आपल्याला उज्जैन येथील प्रेक्षणीय स्थळे पाहायला मिळतात, जी आपल्याला भिंतींवर रेखाटलेली दिसतात. आणि समोरच महादेवांची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. महादेवाच्या मूर्तीमागेच आपल्याला उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराप्रमाणे हुबेहूब मंदिराचा देखावा उभा केलेला दिसतो. आणि थोडंसं पायऱ्यांवरून वर चालल्यावर आपल्याला आपले स्वागत नंदी महाराज करतात. आणि पुढेच उज्जैन येथील महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाप्रमाणे हुबेहूब आपल्याला ज्योतिर्लिंगाचे दर्शन साक्षात इथे होते. तर मंडळी, आपण आलोय परळच्या राजाच्या इथे.